यारवळीच ठोकतो का नाही बघतो मला मारची ना तू संतोष भाई असं तुला सुपारी दिली दिसती माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हातांना सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठं भेटायचं मला मारायला येतो हा मी येतो कुठे तू, ये चल। ये तू या परळीत येतो हा तू कहायला आधी म्हणला परळी मध्ये नाव सांग मी परळीत बी येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला जणांच्या मुंड्याचं माहिती येतो येऊ का कार्यालयात तिथं येतो एकटा येतो एकटा एकटाच येतो रे बाबा येणार ना एकटा येऊ त्याला येतो येतो फक्त सकाळी फोन चालू ठेवतो तुझा येतो हो सकाळी पान चालू ठेवू आजच्या दारू पिऊन नको हे करू मी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे मी असं काय मूत नाही गुढीचा मूत प्याला का दारू प्यायला तुझ्या बोलण्या तुझी भाषा वापरून आम्हाला दहा शिवाय देऊ अजून तू पाटलाला देऊ नको फक्त तुला विनंती पाटलाला देऊ नको माझी हा जरांगे पाटलाला शिवाय देऊ नको तुम्हाला आमच्या धनंच्या मुंड्याला आमच्या ज्या नि शेतकारता तुम्ही आमच्या धनंच्या मुंड्याला बदनाम करता करते शेतकऱ्याचा तुम्ही केला निशेष आम्ही काय म्हणलो का महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका